MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
म्हसवड पोलिसांची धडाकेबाज कामगिरी, अवघ्या पाच तासात ट्रॅक्टर चोरटा गजाआड. म्हसवड पोलिसांनी चोख तपास व तत्पर कारवाई करत ट्रॅक्टर चोरीचा गुन्हा अवघ्या पाच तासात उघडकीस आणत आरोपीस केली अटक. हिंगणी तालुका माण येथील अनिल विष्णू माने यांच्या स्वराज कंपनीचा ट्रॅक्टर एम एच अकरा सी डब्ल्यू एकोणचाळीस पंच्याऐंशी हा घराजवळून चोरीस गेला होता. फिर्यादीनं शोधाशोध केली, परंतु ट्रॅक्टर न मिळाल्यानं म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी तात्काळ तपासाची चक्र फिरवली. तसेच गुप्त माहिती व तांत्रिक तपासाअंती आरोपी धनाजी पुनाजी लोखंडे, राहणार दिवड, तालुका माण यानं चोरी केली असल्याचं निष्पन्न झालं. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले असता सुरुवातीला तो उडवा उडवीची उत्तरं देत होता. मात्र पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं चोरलेला ट्रॅक्टर गोंदवले बुद्रुक येथील चिक्कू बागेत लपवून ठेवल्याची कबुली दिली. त्यानुसार पथकानं धाड टाकून तब्बल आठ लाख पन्नास हजार रुपये किमतीचा ट्रॅक्टर हस्तगत केला. सदरची कारवाई सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार जोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कामगिरीत सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस अंमलदार शहाजी वाघमारे, अमर नारनवर, मैना हंगे, वसीम मुलानी, विकास ओंबासे, संतोष काळे यांनी केली आहे. अवघ्या काही तासात चोरी उघडकीस आणून आरोपीस अटक केल्यामुळे परिसरामध्ये म्हसवड पोलिसांचं कौतुक केलं जात आहे.